नमस्कार मित्रांनो, 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, 15 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे केंद्रीय मंत्री Nitin gadkari यांचा आणि तो व्हिडिओ आहे जालन्यामधील. त्यांनी एक गोष्ट या ठिकाणी कबूल केलेली आहे आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्या आमच्यासाठी. देशाचं भवितव्य काय, देशाचं वास्तव काय, तुमचे आमचे प्रश्न काय आहेत आणि तुमचा आमचा नेमका संघर्ष काय आहे याची पुसटशी माहिती आणि पुसटसा इशारा त्यांच्या त्या वक्तव्यातून जाणून येतो. आणि त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती माहिती आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की मराठवाडा आणि मराठवाड्यातील जालना आणि औरंगाबाद ही जी दोन शहरं आहेत ती शहरं आणि त्या शहरांच्या आजूबाजूच्या जवळचे जिल्हे हे अत्यंत धोक्याच्या पातळीमध्ये आहेत. त्या ठिकाणच्या लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. त्या ठिकाणच्या उदयाला येत असलेल्या, वाढत असलेल्या आणि नव्यानं जन्माला येत असलेल्या प्रत्येकाच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न हा आहे की वाढणारं प्रदूषण, होत असलेला पर्यावरणाचा ऱ्हास आणि त्यामुळे धोक्यात आलेलं तुमचं आमचं जीवन. तर त्यामधील फक्त एक गोष्ट त्यांनी सांगितली आणि त्यामध्ये त्यांनी कबूल केलं की या परिसरामध्ये कॅन्सरग्रस्तांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे आणि तो धोका वरचेवर विशालकाय भयान असं स्वरूप घेत आहे. याकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. आपल्या जीवनामध्ये निवडणुका, नेता आणि राजकारण हे महत्त्वाचं नाही. आपल्या जीवनामध्ये आपलं अस्तित्व महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनामध्ये, एकूण आयुष्यामध्ये आपले वंशज, आपल्या पिढ्या, आपली मुलं, आपलं घरदार, आपला प्रपंच, आपलं कुटुंब हे महत्त्वाचं आहे. नेत्यांचा भपकेबाजपणा आणि त्यांची संपत्ती यामुळं आपले प्रश्न सुटणार नाहीत, यामुळे आपलं जीवन सुखकर होणार नाही. कारण त्यांनी मिळवलेल्या संपत्तीतून त्यांच्या पिढ्या सुरक्षित होतील, आपलं काय? हा प्रश्न प्रत्येकानं स्वतःशी विचारणं आवश्यक आहे. Nitin gadkari यांचा हा व्हिडिओ आपण प्रत्यक्ष ऐकू आणि समजून घेऊ की ते असं का बोलले आणि त्याची कारणं काय.
दुबईवरून जे सगळं भंगार येईल ते जर ट्रकनी जालन्यात आणलं तर त्याची कॉस्ट खूप जास्त आहे कंटेनरची. रेल्वेने एका वेळी 40 कंटेनर आले तर कॉस्ट कमी आहे. आणि आता बाजूलाच इकडे सगळ्या फॅक्टरीज आहेत, म्हणजे ट्रान्सपोर्ट कॉस्ट, लॉजिस्टिक कॉस्ट एकदम कमी होईल. आणि त्यामुळे आज जशी इथली स्टील इंडस्ट्री आहे ही आहे त्यापेक्षा दुपटीने मोठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथल्या उद्योग व्यापाराला फायदा होईल. पण एक माझी विनंती आहे त्यांना, मागे मी ऐकलं की टाटानी Cancer हॉस्पिटल जालन्यात उघडलं.
तर का उघडलं म्हणून चौकशी केल्यावर लक्षात आलं की इथे Cancer जास्त आहे, कारण एअर pollution चाही प्रॉब्लेम आहे आणि ते जे पार्टिकल आहेत ते शरीराला, स्वास्थ्याला चांगले नाही. तेव्हा pollution च्या दृष्टीने पण या मिलने काळजी घ्यावी. आणि आता माझ्याकडे एक नवीन प्लांट तयार झाला, जगातला पहिला. तो प्लांट असा आहे की कार्बन डायऑक्साईडपासून इथेनॉल तयार केलेला. म्हणजे आता कार्बन डायऑक्साईड हवेत सोडायची गरज नाही आणि त्याचं इथेनॉल आता 12 टन, 15 टन पर डे आणि 12,000 लिटर इथेनॉलचा प्लांट सुरू झाला आहे प्रायोगिक तत्वावर. एक चेन्नईचे सायंटिस्ट आहेत, त्यांनी शोधलेला आहे. त्यामुळे आता कार्बन डायऑक्साईडपासून जर इथेनॉल तयार झालं तर आपल्या ट्रक, बसेस त्याच्यावर चालतील. विशेषतः आता इलेक्ट्रिकच्या ट्रक, फ्लेक्स इंजिनच्या ट्रक, मी स्वतः चाकणमध्ये ब्ल्यू एनर्जीच्या LNG आणि CNGवरच्या ट्रक लॉन्च केल्या.